हो चल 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 मेरे साथी, ओ मेरे साथी, खटारा लेके चल, हो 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 खटारा.
करे हो गण्या, करे खटारा म्हणतो करे आपल्या गाडीले. त्याकडे तर आहे खरं तशी गाडी. हो झाकण झुल्या.
अबे गंमत करून राहिलो ना, तू पुढं पाय, नाही तर आपण जाऊ खाली.
गाणं म्हण, पण दुसरं म्हण बरं. हा पहिले सांगतो.
अबे पाय रे ही बैलगाडी, अरे आपल्या पुढे चालली ती,
हा जाऊ दे ना मग.
म्हणून मग मी खटारा बोलला आपल्या गाडीले. <laughs> थांबव, आला आपला जंगल.
उतर मग लवकर, आपल्याला तो प्रकाश पान आहे कसा पडेल येता काय दिसू राहिला नाही तो प्रकाश. आपल्याला जमलत आहे ना, मध्ये घुसणं पडेल जंगलात.
बापरे, मध्ये जंगलात?
हा मग आता इतक्या लांब आले आपण तर मग जाणं पडेल ना भाऊ. हो अरे ते काय उडते रे बापा. अरे बापरे,
अरे बापरे, अरे ते एलियन दिसत मला ते.
अरे गेले ते, चाल पटकन.
ओ थांबे, अरे गाडी ते घे.
अरे मध्ये गाडी जात नाही, पाय पाय जाणं पडेल, चाल लवकर.
थांबे थांबे थांबे.
कोई ना पटकन चाल जाईन ना तो. अरे गेलं का चालेल पुढे? थांबे थांबे थांबे. अरे चाले गय मान्या, लवकर चाल ना. या जंगलामध्ये असं राहतो भाऊ प्राणी पुरणी, घाबरणं नाही पडत. तू काय घाबराला काय मागे?
अरे मला काहीतरी आवाज राहिला का होता, फुसफुस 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 असा.
अरे जंगल आहे भाऊ, या अशा आवाज येत राहते, लय घाबरणं पडतं काय एवढं? चाल पुढे.
ते ते त्या पाहता ते त्या पाहते ते सापा साप जुई जाता ते ते वय बाबा मम्मी.
तू तर असा घाबराला जसा काय तुला लय मोठा साप आला. अरे येड्या तोंडाच्या सांगत बी नाही का रे? रे पळे लवकर येतून पळे बाप्पा.
थोडासा डोळा लागला होता तात्या माया, तेवढ्यात हे वांदर गेले जंगलात कुदत. वांदर? अरे माद्या, वांदर म्हणजे माकड माकड. हे तिच्या माता, माकड जंगलात नाही राहणार तर का गावात राहतील का? हा? <laughs> अहो माधव दादा, माकडं नाही हो, माकडं म्हणजे आपली ही बंट्या गण्या हे पोरं, हे गेले जंगलात कुदत. हे तिच्या, आणि काऊन गेले बरं ही जंगलात? नाही पण या डिग्यानं सांगलं का रे डिग्या, काऊन गेली रे ती जंगलात?
ते प्रकाश पडला होता ना जंगलात, ते पाहायला गेले ते दोघं बी.
अरे हे तिच्या, अरे त्या जंगलात किती मोठमोठं प्राणी आहे. हा, अरे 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 काय लेकर आहे ती. अरे त्या जंगलात मोठी साप, अजगर, अरे बाप डायनासोर बी आहेत म्हण तिकडं. आज पाव तर माझी ढवळ्याची काळी झाली, आपलं काळ्याची ढवळी झाली, पण अजून बी मी त्या जंगलात गेलो नाही, हिंमतच झाली नाही बा. हा, अहो तात्या, आता काय करायचं हो? आता काय, आपल्याला पण जंगलात जावं लागेल बा. जंगलात आणि आपण? अरे अरे आपलं नाही जमायचं बापा, आपल्या बसचं काम नाही ते. माधव काका, तात्या साहेब, तुमच्या दोघाच्याही पाया पडतो, पण नाही म्हणू नका हो. हो, शेवटी लेकर आहेत माझी. चला चला. हा, आता काहीतरी मार्ग काढावा तर लागलच. अहो तात्या, काय डोकं आहे का खोकं तुमचं? आता जंगलात जाणं म्हणजे आपल्यासारख्या म्हाताऱ्या माणसाचं काम आहे का ते? हा, अहो तरुण मंडळीचं काम आहे. तर जंगलात किती मोठमोठे प्राणी, त्यांच्या मोर आपल्याला पळता येईन का? काय चावळतं तात्या तुम्ही?
राम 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 राम.
अरे काहीतरी करे भो बापा रे.
इथे मी लट लट का पुरा आलो तुले काय रे, काय करू मी इथे? मला समजून आले, मी काय करू रे बापा बापा रे.
आता काय करतो रे भो?
अबे बसू नको, पैसा पैठून.
ओ बे, तो पाय तोच खाली बसला ना.
हाच मग काय गण्या, पळ गण्या पळ.
वाचलो रे बापा. केवढा तो साप, केवढा तो मोठा डायनासोर, तो राक्षस. बापा बापा बापा, मा आता जीव घाबराला बा आता रे.
हे पाय, त्या एलियनच्या चक्कर मध्ये ना आपण जंगलाच्या एवढ्या मध्ये येऊन गेलो, त्यात आपल्याला बाहेर निघता निघता आले रात्र होऊन जाईल डायरेक्ट.
अरे भाऊ, चालतं लवकर तो आता. चाल रे बापा घरी लवकर.
कसे आवाज रे बापा या ओ गण्या.
हा, आता जीव घाबराला भाऊ. चाल रे भाऊ पटकन, चाल रे बापा हो, चाल रे.